ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नगर कट्टा हा शंभरावा कट्टा आहे आणि त्याचे आयोजक नितीनराव असतील, रमेशराव असतील, सर्व कंपनीने मिळून हे दरवर्षी कट्टा करतात. शंभरावा कट्टा होतो हे आपल्यासाठी एक पुणेकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. इथं काही कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित हा कट्टा नाही आहे. सर्व क्षेत्रातील लोक, अधिकाऱ्यापासून पुढाऱ्यापर्यंत, सामाजिक कार्य करणाऱ्यापासून आगाऊ कुटाणे करणाऱ्यापर्यंत सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा हा कट्टा आहे. आणि ह्या कट्ट्याच्या माध्यमातून एक शुभ संदेश, आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या निमित्तानं सगळ्याला एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम, दुग्ध शर्करा योग म्हणता येईल त्याला, आज ह्या ठिकाणी घडवून आणण्याचं काम या ठिकाणी केलंय. तर मी ह्या ठिकाणी ह्या कट्ट्याच्या अनुषंगाने सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो, आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि सामाजिक बांधिलकी ठेवून असंच काम सतत राहिलं की प्रेम, जिव्हाळा, स्नेहाचे संबंध निमत द्विंगत होत राहतात. आपण शेवटी आणलं काही नाही, घेऊन काही जाणार नाहीत, परंतु मरावे परी कीर्ती रूपी उरावे ह्या उक्तीप्रमाणे समाजामध्ये आपण काम केलं पाहिजे आणि ते हे सगळेजण काम करतायत ह्याचा मला आनंद आहे. म्हणून ह्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या ठिकाणी पूर्वी आम्ही राजकारण करताना आमच्यामध्ये अनेक वेळा वादविवाद व्हायचे की कोण शिवसेनेचं काम करतोय, कोण काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं. तर अशा काळामध्ये आमच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आपण या ठिकाणी या भागातील काही मान्यवर डॉक्टर, वकील, राजकीय पत्रकार या सर्वांना एकत्र घेऊन या ठिकाणी कसा या संवाद वाढवता येईल त्यासाठी हा कट्टा केला गेला. आणि पूर्वी आम्हाला वाटलं होतं की या कट्ट्याच्या माध्यमातून का आउटपुट करायचं, तर कट्टा एकत्र आल्यामुळं आम्हाला जो काही पूर आला असेल त्या ठिकाणी कोकणमध्ये काही लोक मातीखाली गाडली, त्या ठिकाणी आम्ही मदत कार्य केलं. या भागामध्ये अनेक समस्या, अनेक I P S असतील, राजकीय महापौर, खासदार चंद्रकांत पाटील, हर्षवर्धन पाटील, झगडे साहेब, कुमार सप्तर्षी, हरी नरके, वे कर्णिक साहेब, अनेक कृष्णमका सर, अनेक मान्यवर या ठिकाणी दीडशे ते दोनशे मान्यवर या कट्ट्यावर येऊन गेले. या कट्ट्यासाठी आमच्या सर्व सहकारी रमेश आढाव असतील, मोहन शिंदे सरकार असतील, या ठिकाणी अनवर मोमीन असेल, अनिलदादा टिंगरे, राहुल भंडारी, या अनेक नगरसेवक सिद्धार्थ धेंडे असतील, नानासाहेब नलवडे, अनेक नावं घेता येतील. पत्रकारांमधील योगेश कुटे, उदय पवार, निखिल गायकवाड, संदीप भातकर अशा अनेक पत्रकार या या ठिकाणी या कट्ट्याला मार्गदर्शन करत असतात. आणि या कट्ट्याचं आमचं एकच उद्दिष्ट होतं की या भागातला संवाद वाढला पाहिजे आणि चांगली विकास कामं कशी होतील. निश्चितच आम्ही कट्ट्याला चाळीस मेंबर होतो. आता आम्ही सरांनी सॅटर्डे क्लब आहे पुण्यामध्ये, तसा या भागामध्ये नगर रोड क्लब की बरेच डॉक्टर, वकील, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना या ठिकाणी समाविष्ट करायचं होतं. तर भविष्यामध्ये आम्ही या कट्ट्याचं रूपांतर आगामी दोनशेवा रौप्य महोत्सव लवकरच असाच उत्सवामध्ये, आणि तो पावसामुळे खरं तर ग्राउंडवर घेता आला नाही, तर पुढचा हा जो रौप्य महोत्सव असेल किंवा क्लबचा जो कार्यक्रम होईल तो आम्ही निश्चित ग्राउंडवर घेऊ आणि या भागातील चांगल्या प्रकारे राजकीय या ठिकाणची परिस्थिती आम्ही एकोपाने हाताळू. शंभरवा नगर कट्टा.
नगर रोड कट्ट्याचा शंभरावा आज वर्धापन दिवस आहे. रमेश आडवाळ, नितीन भुजबळ आणि सर्व मंडळींना मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. समाजामध्ये संवाद कमी होत असताना तो संवाद वाढवणं ही एक मला वाटतं अत्यंत प्रत्येक माणसाची कर्तव्य आहे, गरज आहे आणि ते काम उत्तमरित्या या निमित्तानं करतात. या निमित्तानं सामाजिक ऐक्याचं दर्शन होतं, वेगवेगळे प्रश्न समजून घेतले जातात, राजकीय सामाजिक कार्यकर्ते या कट्ट्याला येतात आणि या भागाचा त्या ठिकाणी एक एकात्मता साधण्यासाठी आणि विकास हा तर आपोआप येणारा टप्पा आहे, पण जर एकात्मता समाजामध्ये आली तर बरेचसे प्रश्न हे समजू संपू शकतात. दोघांनाही मनापासून शुभेच्छा.
शंभरवा शंभरवा कट्टा ह्या आपण या कट्ट्याची संकल्पना जी तयार केली होती त्यामध्ये नितीन भुजबळ असतील, अनवरजी असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही संकल्पना तयार केली होती की दर शन दर दुसऱ्या दर दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी आणि चौथ्या शनिवारी पंधरा दिवसांनी कट्टा घ्यायचा. याची संकल्पना आम्हाला शहरातनं अंकुश काकडे असतील, गणेश सातपुते असतील यांनी आम्हाला ती कल्पना दिली की तर असा कट्टा चालू केला तुमच्या पूर्व भागात, तर पूर्व भागातले जे काही राजकीय मतभेद असतील किंवा सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी चांगलं करावं, त्या निमित्ताने हा कट्टा आम्ही सुरू केला. त्या निमित्ताने या भागामध्ये आम्ही कुमार सप्तर्षी असतील, श्री श्रीपाल सबनीस असतील किंवा विविध मान्यवर क्षेत्रातले अजित अभ्यंकर असतील, दत्ता कोईनकर असेल, अशा बऱ्याच विचारवंतांना आम्ही बोलवलं आणि त्यांच्या माध्यमातून या कट्ट्यातील जेवढे आमचे सभासद आहे त्यांना त्यांच्या सगळ्या बुद्धिजीवी लोकांचा फायदा झाला आणि या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी, या भागातला विकास करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. त्या माध्यमातून आम्ही कुठलाही राजकीय हेतू न ठेवता या कट्ट्याची निर्मिती केली आणि खरोखर आम्हाला असं सातत्याने वाटत होतं की हा कट कट्टा की पुढे पुढे जावा आणि तो आज शंभरवा कट्टा पूर्ण झाला आणि यापुढेही शंभर कट्टे नक्की पूर्ण करू एवढीच या ठिकाणी बोलतो. आणि या ठिकाणी या आज या दिवाळीच्या कार्यक्रमानिमित्त आणि शंभरव्या कार्य का कट्ट्याच्या निमित्ताने जी लोकं आलीत तर त्यांना दिवाळीनिमित्त मी आमच्या नगर रोड कट्ट्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी राजकीय लोकं आली, सामाजिक आली, डॉक्टर क्षेत्रातले आली, विविध मान्यवर आले, त्याच्यामध्ये काही कलाकारही येऊन गेले. या सगळ्यांना मी दिवाळीनिमित्त शुभ शुभेच्छा देतो आणि कट्टा हा असाच यापुढे मोठ्या जोमानं राहील. आमचे मित्र आणि आमचे सहकारी नितीन भुजबळ साहेबांचं असं म्हणणं आहे की आपण त्याचा एक क्लब करूया, तर आम्ही निश्चितपणे तो क्लब करून एक चांगलं उपक्रम नगर रोडला किंवा पूर्व भागात पूर्व भागात असा की ज्याचं नाव विकासाच्या मुद्द्याला जोडलं पाहिजे, या पद्धतीने नक्की करू. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.